नमस्कार, माझे नाव अनिल पवळे, मी पेठगावचा रहिवासी आहे. आणि आता देवीदास दरेकरांचं बद्दल सांगायचं झालं तर मागच्या पंचवार्षिकमध्ये आम्ही त्यांना निवडून दिलं होतं. तर त्या निवडून दिल्याच्यानंतर आम्हाला एक असं जाणवलं की बुवा ते निवडून आल्याच्यानंतर त्यांनी आमच्या सातगाव पठार आणि त्यांचा स्वतःचा जो असलेला घोडेगाव गट ह्याच्यामध्ये अनेक प्रकारची कामं केलेली आहेत. आता आमच्या पेठविषयी सांगायचं झालं तर पेठमध्ये आमच्या वाकेश्वर देवस्थान ट्रस्टला त्यांनी वीस लाख रुपयाचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. त्याच्यानंतर शाळेमध्ये आमच्या काही निधी उपलब्ध करून दिलेला आहे. आमचे ज्येष्ठ नागरिक आहेत पेठचे, त्यांच्यासाठी काही निधी स्वरूपात त्यांनी मदत वगैरे दिलेली आहे. म्हणजे असं एकही गाव नाही आमच्या सातगाव पठारावरती का त्याच्यात त्या गावात त्यांनी एकही काम केलेलं नाही किंवा कुठल्याही प्रकारचा निधी टाकलेला नाही. असे सगळेच जवळजवळ सात गावांमध्ये प्र प्रत्येक गावामध्ये त्यांनी कुठल्या ना कुठल्या स्वरूपात काम हे केलेले आहे.
त्यांच्या त्यांच्या ज्या मिसेस आहेत सुवर्णा दरेकर या आता कुठंतरी फ्लेक्स लागले, कुठंतरी निवडणूक रिंगणात येणार असं बोललं जात आहे.
पाणी पुरवठा.
काय सांगा, ज्या पद्धतीने तुम्ही प- सांगितलं की देवीदास दरेकर यांनी कामं केली, मात्र यांना लोक कौल देतील का त्यांच्या बाजूने?
हम्म. नक्कीच देतील. आता कसा विषय की जरी समजा ते आता शिंदे साहेबांच्या सेनेमध्ये जरी गेले असते, प्रवेश केला असला, आता इच्छुकांमध्ये त्यांच्या मिसेस आघाडीवरती आहे, त्यांचं नाव खूपच म्हणजे हे झळकतंय. तर त्याच्यात काय होतंय की पा मागच्या पंचवार्षिकमध्ये त्यांनी जी कामं केलेली आहे तर त्याचा मोबदला म्हणून लोक नक्कीच त्यांना ह्या पंचवार्षिकमध्ये पण हे देतील. आता त्यांनी आमच्या सातगाव पठारासाठी एक तेवीस कोटीची मोठी पेयजल योजना हे केलेली आहे का जी एकदम अंतिम टप्प्यात बॉस प्रत्येक आपण तुम्ही पाहिलं तर वाडी वस्तीवरती प टाकी वगैरे हे ते प्रॉपर पाईपलाईन वगैरे हे ते सगळं झालेलं आहे. फक्त एक एम एस सी बीची परवानगीने ती योजना मार्गी लागण्याच्या मार्गावरती आहे आता. म्हणजे इतकं जो माणूस जर कर्तृत्वान असेल तर त्याच्या पाठीमागं त्याच्या मिसेसला तिकीट दिले तरी निश्चितच लोक त्यांच्या मागं उभी राहू शकतात.
तुमचं नाव सांगा, गाव सांगा.
माझं नाव नरेंद्र पवळे, गावपेठ.
हां, आता ही जी निवडणूक आहे याच्यामध्ये यापूर्वीचे जे जिल्हा परिषद सदस्य देवीदास दरेकर यांनी या गटात कामं केली का, काय वाटतं तुम्हाला?
मूळतः दरेकरांनी ना या गटात चांगलं काम केलेलं आहे पहिल्यापासून, म्हणजे पाच वर्षापासून. त्या त्यांना एक वर्षानंतर जेडपीत आमच्या शिवसेना गटनेते म्हणून पद भेटल्यापासून तर त्यांनी अजून वेगाने काम केलेले आहे या पेठघोडेगाव जिल्हा परिषद गटात. त्यामुळं लोकांची थोडीशी त्यांच्या बाजूने भावना जास्ती आहे.
फोन करतो. आता जिल्हा परिषद गटामध्ये त्यांची जी काय भगिनी आहेत, सॉरी जिल्हा परिषद गटामध्ये त्यांची जी बायको आहे त्यांना आता कुठं फ्लेक्स लागले, ते निवडणूक लढणार असं कुठंतरी बोललं जातं, काय सांगा?
आता हा पेठघोडेगाव जेडपी गट आहे ना, हा ओपन महिलासाठी आलेला आहे आरक्षित होऊन, त्याच्यामुळं मग त्यांनी त्यांच्या मिसेसला इकडून तिकीट द्यायचं चाललेलं आहे त्यांचं. तर आता पाहू काय होते पुढं. त्यांना जर तिकीट न असनच तर शक्यतो आमचे साथी गावातले बरेचसे त्यांचे म्हणजे जवळचे सहकारी आहेत, काही कामांना कामांनी प प्रभावित झालेले लोक आहेत किंवा वृद्ध लोक आहेत. त्यांचं काम जनसंपर्क आणि अ, सुखदुःखात अ, स- साथ द्यायचा जो पवित्रा आहे ना, तो चांगला आहे एकदम. तर लोक चांगल्या उमेदवाराला मतदान नक्कीच करतील ना.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.